राजेंद्र भाऊ बावनकुळे आगे बढ़ो.
दर्शन तुझे घडू दे या देवा, दर्शन घडू दे मला.
तुकडोजी महाराज की जय. तुम्हारे साथ है.
शाहीर कलावंतांच्या मागण्या पूर्ण झाल्या. कलावंतांच्या मानधनात, कलावंतांच्या मानधनात आवाज दो, आवाज दो.
कलाकारांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. शाहीर कलाकारांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. शाहीर कलाकारांना न्याय मिळालाच पाहिजे. आवाज दो, आवाज दो, आवाज दो, आवाज दो. शाहीर
जगनाडे महाराजांना भारतरत्न मिळाला
पाहिजे. हम सब एक है. कलाकारांच्या मागण्या पूर्ण झाल्या झाल्याच पाहिजे. कलाकारांच्या मागण्या पूर्ण झाल्या.
मी शाहीर राजेंद्र भीमराव बावनकुळे. आज 21 डिसेंबर 2024ला टेकडी टी पॉईंट इथे आम्ही शाहीर कलाकारांचा असा मोर्चा इथे घेऊन आलो आहोत. त्या मोर्चाला आमच्या सहकारी संस्था भारतीय कलाकार संघटनेचे अध्यक्ष प्रकाशजी काळे, नरेशजी वासनिक, भगवानजी लांजेवार, भैयालालजी माकडे आणि समस्त पूर्ण शाहीर कलाकार परिवार इथं आम्ही आज आलो आहोत. आमची मुख्य मागणी आहे की शाहीर कलाकाराचे मानधन वाढवण्यात यावे. शाहीर कलाकाराचे जे वयोमर्यादा आहे ते 50 वर्ष ते 40 वर्ष करण्यात यावी. शाहीर कलाकारांच्या मुलांना, त्यांच्या नातवांना सरकार नोकरीमध्ये समावेश करण्यात यावे. तसेच दिल्ली सरकारचे मानधन हे 6,000 रुपये महिना आहे, पण दिल्ली सरकार हे आमच्यावर अन्याय करत आहे. ते 6,000 न देता आम्हाला 1,000 रुपये देऊन राहिले. तर त्या महत्त्वाच्या मागणीसाठी आज आम्ही इथे आलो आहोत आणि संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकाराम महाराज, जगनाडे महाराज आणि महापुरुषांना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सरकारने भारतरत्न देऊन आणि त्यांच्या गौरव करण्यात यावा, अशा विविध मागण्यासाठी आज आम्ही इथे आलो. आज हे जे लोककला लोप पावत आहे पूर्ण महाराष्ट्र आणि भारतामध्ये, तेव्हा शासनाने शाहीर कलाकारांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी, त्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये सवलत देण्यात यावी, त्यांना बस आणि रेल्वेमध्ये सवलत देण्यात यावी. ही कला लुप्त नाही झाल्या पाहिजे. त्यासाठी युवा पिढींना त्यांना यंग आर्टिस्ट म्हणून आणि स्कॉलरशिप मिळते, ते सरकारने अंमलात आणावी आणि योग्य त्या कलाकारांना सरकारने त्यांना मानधन देऊन, त्यांना स्कॉलरशिप देऊन आणि शाहीर कलाकार हे लुप्त पाहू नये, त्यांचा वारसा हा चालत राहावा. जसे माझे वडील स्वर्गीय भीमराव बावनकुळे गुरुजी, मी त्यांचा मुलगा, माझा मुलगा छगन बावनकुळे ह्या तबल्यामध्ये विशारद आहे. तर अशा प्रकारे पुष्कळ कमी लोक, जसे अंबादासजी नागदेव भंडाऱ्याचे, त्यांचे दोन्ही युवा मुलं हे शाहिरी क्षेत्रात आहे, असे पुष्कळ कमी पाहायला मिळते. अशा प्रकारे आजच्या युवा पिढी शाहीर कलाकार क्षेत्रामध्ये कसे येतील, ते आपली कला कसे टिकून ठेवतील, यासाठी शासनाने विशेष शाहीर कलाकारांना सवलत देण्यात यावी, अशी आमची सरकारकडे मागणी राहील. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न यांनी शाहिरीचं नाव हे पूर्ण भारतामध्ये आणि विदेशात गाजवलं. त्यांचं नाव पूर्ण भारतात आणि विदेशात आहे. त्यांनी शाहीर कलाकारांची चळवळ चालवली. त्यांनी आम्हा सर्व शाहीर कलाकारांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला. पुष्कळशा मागण्या आमच्या पूर्ण झाल्या आणि शाहीर कलाकार ह्या समाज प्रबोधन करतो. हुंडाबळी, समाजजागृती अशा वेगवेगळ्या क्षेत्रामधून, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणत होते की माझ्या 10 भाषणापेक्षा शाहीर कलाकाराचे एक भाषण ह्या लोकांना लवकर समजू येते, त्यांना ते समजते आणि त्याच्यावर ते अंमल करतात. त्यामुळे आमच्या शाहीर कलाकाराची भूमिका ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजच्या काळापासून आमच्या शाहीर कलाकारांना मानधन मिळत होतं. ते मानधन आता पण सुरू आहे, पण काही प्रमाणात शासन लक्ष देऊन नाही राहिलं. तर शासनाने आमच्या शाहीर कलाकाराची जे कला आहे ते लुप्त पाहू नये, बंद होऊ नये, यासाठी काही ठोस पाऊल उचलण्यात यावे आणि ते सरकारने आमच्या मागण्याकडे विशेष लक्ष द्यावे, नाहीतर आमच्या शाहीर कलाकार जागृत झाला तर सरकारला महागात पडेल, असं मी आपल्या माध्यमातून सांगणं चाहतो. मॅडम, ते बरोबर आहे. आजची युवा पिढी ही एक प्रकारे नशामध्ये पूर्ण बंदिस्त झाली आहे. आता युवा पिढी ही पिक्चर पाहतात, नाटक करतात, ते केलं पाहिजे, ठीक आहे, थोडाफार प्रमाणात, पण आधी समाजजागृती माध्यम म्हणजे शाहीर कलाकार. आता पण खेड्यागावामध्ये रात्र रात्रभर, दिवसभर, सकाळी 10 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत शाहिरीचे प्रोग्राम चालत असतात. हे नरेशजी वासनिक यांच्याकडे येणारा 9 जानेवारीला इतवारी कावळापेठ इथे शाहीर कलाकारांचा भव्य मेळावा आणि सुरमा बारसागडे आणि पुरुषोत्तमजी खांडेकर यांच्या दुय्यमीचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला हजारो संख्येने जे श्रोते आहेत, जे आवडणारे जे प्रेक्षक आहे, ते तिथे हजारो संख्येने उपस्थिती दर्ज करतात आणि त्या शाहीर कलाकाराच्या माध्यमातून जे समाज प्रबोधन होते, ते आपलं समाज प्रबोधन दूरदूरपर्यंत शासनामार्फत कसं पोहोचता येईल, त्यासाठी आधी समाज प्रबोधन आणि लोकांना जागृत करण्याचे एकच माध्यम होतं, जो आमच्या शाहीर कलाकार करत होता. आता जे पिक्चरच्या माध्यमातून युवा पिढींना भरकटलं जात आहे, त्यांचे वेगळे प्रकारे व्यसन लागत आहे, तर त्याच्याकडे सरकारनं कमी लक्ष देऊनसानी आमच्या शाहीर कलाकारांच्या जो समाजाचं माध्यम आहे, जो समाजाला जागृती करतो. आमच्या शाहीर कलाकार साध्या भाषेमध्ये व्यसनमुक्तीचे उदाहरण सांगतात. जशी हे दिवाल आहे, दिवालीच्या बाजूला समजा आपण चूल पेटवली तर दिवाल काळी होते, त्या प्रकारे सिगारेट बिडी आपण पेली तर आपलं आतमधलं शरीर खराब होईल. दारूमुळे, दारूबंदीचे आमचे शाहीर कलाकार कार्यक्रम करतात मोठ्या प्रमाणावर. आकाशवाणी, मी स्वतः आकाशवाणी सिंगर आहे, असे आमचे पुष्कळ शाहीर कलाकार आकाशवाणी दूरदर्शन सिंगर आहे. तर जे आकाशवाणी आणि दूरदर्शन आम्हा शाहीर कलाकारांना चांगलं एक स्टेज उपलब्ध करून दिलेलं आहे, त्या माध्यमातून आम्ही समाज प्रबोधन करतो आणि त्या समाज प्रबोधनामधून आमचे जे प्रेक्षक असतात ते त्याला अंमल करतात.
असा वीर पाहिजे की या भारताच्या पाठी राखा, असा वीर पाहिजे की या भारताच्या पाठी राखा, सुभाषचंद्र बोस, आंबेडकर, नेहरूजी सारखा. आजी असा वीर पाहिजे की या देशाचं संरक्षण करनेवाला. आजी असा वीर पाहिजे की या देशाचं संरक्षण करनेवाला, माझ्या शिवाजी महाराज सारखा या रणामध्ये रडणेवाला. अहो महाराष्ट्राचा हिरा चमकलाय, पाहून औरंगजेब दचकलाय. या शिवाचा अवतार होऊन घोड्यावरती स्वार, चमके शिवाची तलवार.
होऊन घोड्यावरती स्वार, चमके शिवाची तलवार.
ओ महाराष्ट्राचा हिरा चमकला, पाहून औरंगजेब दचकला, शिवाचा अवतार. होऊन घोड्यावरती स्वार, चमके शिवाची तलवार.
होऊन घोड्यावरती स्वार, चमके शिवाची तलवार.
ओ शिवनेरी किल्ला तो भाग्यवान ठरलाय.
शिवनेरी किल्ला तो भाग्यवान ठरला.
ओ शिवनेरी किल्ला तो भाग्यवान ठरला.
शिवनेरी किल्ला तो भाग्यवान ठरला.
जिजामातेच्या पोटी बाळ अवतरला.
जिजामातेच्या पोटी बाळ अवतरला.
जिजामातेच्या पोटी बाळ अवतरला.
जिजामातेच्या पोटी बाळ अवतरला.
जिकडे तिकडे वाजे त्याच्या कीर्तीचा डंका. जिकडे
वरती स्वार, चमके शिवाची तलवार. होऊन घोड्यावरती स्वार, चमके शिवाची तलवार. होऊन घोड्यावरती स्वार, चमके शिवाची तलवार.
होऊन घोड्यावरती स्वार चमके शिवबाची तलवार, होऊन
घोड्यावरती स्वार चमके शिवबाची तलवार, घोड्यावरती स्वार चमके शिवबाची तलवार, होऊन घोड्यावरती स्वार चमके शिवबाची तलवार,
तलवार, होऊन घोड्यावरती स्वार चमके शिवबाची तलवार,
घोड्यावरती स्वार चमके शिवबाची तलवार, होऊन घोड्यावरती स्वार चमके शिवबाची तलवार.
ओ बेटीला बोलवलं मरण्याच्या साठी,
बेटीला बोलवलं मरण्याच्या काठी, चमके शिवबाची तलवार, होऊन घोड्यावरती स्वार चमके शिवबाची तलवार,
होऊन घोड्यावरती स्वार चमके शिवबाची तलवार, होऊन घोड्यावरती स्वार चमके शिवाजी तलवार. छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. तुझे कैसे पाहू जाता मेना, पाहू जाता मेना. रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा पांडुरंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उधळीत रंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उधळीत रंग, माता घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
महात्मा गांधी प्रगट हुए, महात्मा गांधी प्रगट हुए थे, देश का भार उतारन को, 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 देश का भार उतारन को. महात्मा गांधी प्रगट हुए थे, महात्मा गांधी प्रगट हुए थे, देश का भार उतारन को. महात्मा गांधी प्रगट हुए थे, महात्मा गांधी प्रगट हुए थे, देश का भार उतारन को. मल्लिकाबाई नेहरू महात्मा गांधी प्रगट हुए थे, देश का भार उतारन को.
महात्मा गांधी.
महात्मा गांधी प्रगट भये थे, देश का वार उठान
राम के हाथ में धनुष था.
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 मला पांडुरंग भेटला. बोल जनाई, बोल जनाई, बोल जनाई, बोल जनाई. अंडा पंढरीच्या पाटला, मला पांडुरंग भेटला. मातेचा झरा, माया ममतेचा झरा, तो हृदयात साठला, मला पांडुरंग भेटला.
डमरू वाले बाबा तुझे आना होगा, डम डम डमरू बजाना होगा.
डमरू वाले बाबा तुझे आना होगा, डम डम डमरू बजाना होगा.
डमरू
तुझे आना होगा, डम डम डमरू बजाना होगा, डम डम डमरू बजाना.